हा गाणं, चला गाणं म्हणायला या या, चला. तोपर्यंत चिठ्ठी काढताय. बऱ्याचशा वेळा सोमा आहे ना, त्या नाटकामध्ये कोणत्या भूमिकेत असायचं माहिती आहे ना तुम्हाला? कुणा कोणाला आठवती भूमिका?
चला, यांच्यासाठी आलेली दुसरी चिठ्ठी आहे. गायन, आवडतं गीत गाणे. तुमचं आवडतं गाणं गाण्याचं आहे.
आणि या आवडत्या गीत गायनाची आपण सुरुवात त्यांच्या गुरुवर्यांपासून करूया. कदम सर अगोदर गीत गायन करतील. बघा, योग पण किती छान आलाय. नेमकं गीत गायन यांच्या बॅचला यावं आणि कदम सर गायनासाठी पुढे यावे. तुम्हाला
आम्हाला गीत गायन आलोय. तसं आहे ती.
सरांची मोबाईलचं सेटअप होतं तोपर्यंत आपले विद्यार्थी गाणं गाणार आहेत.
बरं, गाणं लागूस तर अजून एक चिठ्ठी उडका पाटील. हा, घ्या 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 एक चिठ्ठी. भरपूर चिठ्ठ्या शिल्लक आहेत. मधले मधले बॅचचे विद्यार्थी नाहीत परत.
पुढच्या बॅचने तयार राहायचंय 2005.